बंद डोळ्यांमधनं श्री गुरुदेव दत्त, श्री महालक्ष्मी यांना बघण्याचा प्रयत्न करा. आजपासून सुरू होत आहे श्री दत्तगुरूंचे नवरात्र आणि त्याचबरोबर श्री महालक्ष्मी यांच्या पूजनाचा आजचा दिवस. डोकं टेकून मनोभावे या दोन्ही देवतांना नमस्कार. साष्टांग प्रणिपात. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. आज्ञाचक्र सगळ्या गुरूंचे स्थान, पवित्र आत्म्याचे स्थान. बंद डोळ्यांमधून आपल्या रेकीच्या गुरूंना बघायचंय. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. डॉक्टर मिकाओ Usui, वासंतीताई, सगळे मास्टर्स यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला येत आहेत. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु महाराज यांचे भरभरून आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहेत. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री नरसिंह सरस्वती महाराज नमो नमः. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. बघा, साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. त्यांचे सुंदर असे स्वरूप बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश आपले दोन्ही हात मूळ आधार असलेले चक्र मूलाधार चक्रावर ठेवायचे.
पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर घेऊन या. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. श्वासाच्या गतीला आपण सावकाश केलेले आहे. अतिशय गुप्त स्थानी असलेले मूलाधार चक्र पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकाजवळ पूर्ण लक्ष घेऊन या. मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार, विड्याची पानं आणि सुपारी ठेवून आपण श्री गणेशांची स्थापना केलेली आहे. डोकं टेकून त्यांना मनोभावे नमस्कार. ओम गं गणपतये नमः. मूलाधार स्थितोऽसि नित्यम. पृथ्वी तत्व स्वरूपामधील गणपती बाप्पांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे प्रत्येक पूजेची सुरुवात आपण करत आहोत. गुळ खोबरे दाखवून त्यांना आपण नैवेद्य अर्पण केलेला आहे. सुंदर असे जास्वंदाचे फूल आपण त्यांना अर्पण केलेले आहे. चारच पाकळ्या असलेले हे जास्वंदाचे फूल, ज्याचा संबंध आहे आपल्या आंतरिक भावनांशी, पृथ्वी तत्व स्वरूपामधील आपल्या भावना झालेल्या आहेत. राग, लोभ, द्वेष, मत्सर या सगळ्यांचे रूपांतर चांगल्या भावनांमध्ये झालेले आहे. मीपणातील अहंकार पूर्णपणे नष्ट झालेला आहे. या जगामध्ये आपण काहीही घेऊन आलेलो नाहीये, काहीही घेऊन जाणार नाहीये, हे आपल्याला पूर्णपणे पटलेले आहे. निष्काम भावनेने आपण मार्गशीर्ष महिन्यामधले गुरुवार करत आहोत. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. समुद्रवसने देवी पर्वतासन मंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार, सूक्ष्म अवयवांचे खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. लं वम शं शं सं. लाल रंगाची ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये सगळ्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांच्या जलाद्वारे आज आपण पाण्याचा घट भरून घेतलेला आहे. त्यात छान विड्याची पाने आपण ठेवलेली आहेत किंवा आंब्याचा डहाळा ठेवलेला आहे. श्रीफळाला आपण त्यात ठेवलेले आहे. श्री महालक्ष्मी तत्व असलेले श्रीफळ.
पवित्र नद्यांमधील जलांचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे शरीरामधले नको असलेले पदार्थ बाहेर निघून जात आहेत. नको असलेल्या विचारांना आपण पूर्ण तिलांजली दिलेली आहे. खूप आभार मानायचे जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे. त्यातल्या पवित्र नद्या गंगा नदी आणि नर्मदा नदी, या दोन्ही नद्यांचे खूप आभार मानायचे. नमामि देवी गंगा मैया, नमामि देवी नर्मदे. खूप आभार मानायचे या पवित्र नद्यांचे. सुंदर असे केशरी रंगाचे 6 पाकळ्यांचे फूल या चक्रावर उमललेले आहे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळत आहे. या क्षणाला आपण अतिशय शांत आहोत, निर्विचार आहोत. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे, जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे बीजमंत्रांद्वारे. वम बम भम लं रम यम. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. पिवळ्या रंगाचे 10 पाकळ्यांचे फूल या ठिकाणी उमललेले आहे.
या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य याची प्राप्ती आपल्याला झालेली आहे. ऐश्वर्याची देवता श्री महालक्ष्मी, ज्यांच्या भाळी सुंदर असा पिवळा मळवट भरलेला आहे. लक्ष्मी तत्व असलेले हळदीचे स्वरूप, कुंकवाचे स्वरूप, या स्वरूपामध्ये महालक्ष्मींना बघायचे. त्या सुंदर पिवळ्या मळवटावर त्यांनी सुंदर असा लाल भडक टिळा लावलेला आहे. अतिशय विलोभनीय असलेले श्री महालक्ष्मींचे स्वरूप खुलून आलेले आहे. महावस्त्र पैठणी त्यांनी धारण केलेली आहे. सोन्याच्या पावलांनी श्री महालक्ष्मी आपल्याकडे आलेले आहेत. सोन्याची गदा त्यांनी धारण केलेली आहे. सुवर्ण कांतिमय स्वरूप बघण्याचा प्रयत्न करा. भरपूर सुगंधित फुले त्यांना अर्पण केलेली आहे. सोनचाफ्याची फुले, मोगऱ्याची फुले, कुंदाची फुले त्यांना अर्पण केलेली आहेत. खूप आभार मानायचे श्री महालक्ष्मी देवींचे, दत्तगुरु महाराजांचे खूप आभार. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. सूर्यग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, सूर्यग्रहाला आपण अर्घ्य दिलेले आहे, सूर्य नमस्कार घातलेले आहेत. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे. ओम ह्राम सूर्याय नमः. राम डम धम नम.
तम थम दम धम नम पम फम. अग्नितत्व स्वरूपामधील हा पूजेचा सुंदर घट, श्रीफळ, विविध फळे आपण महालक्ष्मींसाठी ठेवलेली आहे. तांदळाची आरास आपण मांडलेली आहे, ज्याच्यामध्ये भरभरून लक्ष्मी तत्व आहे. खूप आभार मानायचे या सुंदर पूजेचे, ज्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये श्री महालक्ष्मी तत्व आहे. सुंदर अशी ओटी आपण महालक्ष्मींची भरलेली आहे. खूप आभार मानायचे श्री महालक्ष्मी देवींचे. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार मानायचे. रम अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे. खूप आभार मानायचे महालक्ष्मी देवींचे. सक्षम मणिपूर चक्राचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. बंद डोळ्यांमधून छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. या शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. शिवशक्तीची आपण सगळे साधना करत आहोत. भरभरून शिवशक्तीचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत.
वायुतत्वाची देवता श्री हनुमानजी यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. शरीरामधलं वायुतत्व उत्तमरित्या काम करत आहे. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. खूप आभार मानायचे श्री हनुमानजींचे, श्री महालक्ष्मींचे, शिवतत्वाचे खूप आभार. 12 पाकळ्यांचे सुंदर असे हिरव्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला बीजमंत्रांद्वारे. यम कम खम गम घम चम छम जम झम जम ज्ञम टम ठम. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. केळशी आकाशी रंगाचे 16 पाकळ्यांचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. साक्षात देवी सरस्वतींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे.
या पवित्र मनुष्य जन्माशी संबंधित असलेले हे चक्र, या जन्मावर आपलं खूप प्रेम आहे, आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे, याची सातत्याने जाणीव आपल्याला होत आहे. आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे, दत्तगुरु महाराजांचे खूप आभार, श्री महालक्ष्मींचे खूप आभार. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहे, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे. श्री गुरुदेव दत्त. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. खूप आभार मानायचे श्री महालक्ष्मींचे बीजमंत्रांद्वारे. हम कम अम आम इम इम ऋलुम ऋलुम रुम रुम एम ऐं ओम औम अम आहा. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. बंद डोळ्यांमधून श्री महालक्ष्मींना बघण्याचा प्रयत्न करा. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. सुंदर असा सोनेरी प्रकाश श्री महालक्ष्मींवर पडलेला आहे. अग्नितत्व स्वरूपामधील हे देवता, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार. पवित्र आत्म्याचा संबंध असलेले हे चक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे बीजमंत्रांद्वारे. ओम हम क्षम ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मांडातील सगळ्या दिव्य शक्तींशी आपण जोडल्या जात आहोत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय शिवशक्तीचे बीजमंत्रांद्वारे. ओम लं वं रं यं हं ओम. खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. आजच्या पवित्र दिवशी श्री महालक्ष्मींचे आगमन आपल्या घरात झालेले आहे. पंचतत्व पंचकोश अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. श्री महालक्ष्मी देवींचे खूप आभार मानायचे. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे खूप आभार. सगळ्या शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. सुंदर असा सोनेरी प्रकाश श्री महालक्ष्मींवर पडलेला आहे आणि जणू काही आशीर्वादा स्वरूप आपल्या अंगावर पण सोनेरी प्रकाश पडलेला आहे. जणू साक्षात श्री महालक्ष्मींची कृपा आपल्यावर होत आहे. खूप आभार मानायचे महालक्ष्मींचे. दत्तगुरु महाराजांचे खूप आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. आपल्यामध्ये असलेल्या लक्ष्मी तत्वाला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार, या क्षणाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. या वैश्विक शिवशक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.